श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक सतरा. समर्थांनी घोड्यास वठणीवर आणले. श्री समर्थांचा मुक्काम सज्जनगडावर असताना श्री शिवाजी महाराज तेथे आले होते. याचवेळी कोणी एका भक्ताने शिवरायांना एक सुंदर घोडा जीन वगैरे अलंकार घालून नजर केला. शिवरायांनी शृंगारलेला घोडा समर्थांना अर्पण केला. समर्थांनी त्या घोड्याकडे पाहिले व विचारले, अरे याला ठीक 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 ठिकाणी जखडून का ठेवले आहे? शिष्यांनी घोडा अगदी मोकळा केला. एवढ्यात समर्थ उठले व घोड्याची नुसती आयाळ धरून उडी मारून घोड्यावर स्वार झाले. घोडा लगेच वायुवेगाने पळू लागला. बघता बघता घोड्याने किल्ल्याचा दरवाजा ओलांडला व भलत्याच रस्त्याने तो उताराला लागला. शिष्यमंडळी जेमतेम कोसभर धावली व दमून थांबली. फक्त दोनच शिष्य प्राणपणाला लावून पळत होते. रपेट मारल्यावर माझ्या गुरुमाऊलींना मध्येच तहान लागली तर पाणी कुठे मिळणार, म्हणून उद्धवानी पाण्याचा चंबू घेतला होता. घोडा अतिशय ताकदवान होता, पण समर्थ त्याहून ताकदवान होते. थोड्याच वेळात घोड्याच्या तोंडातून फेस निघू लागला व घोडा चांगलाच वठणीवर आला. उद्धवाचे शिव नाव ठेवले. घोडा वठणीवर आल्याबरोबर घोडा पळायचा थांबला. तेव्हा समर्थांनी त्याला उभा केला. त्यांनाही तहान लागली होती, म्हणून त्यांनी मागे बघितले तो कल्याण व उद्धव पळत पळत तिथे आले. समर्थांनी उद्धवास, उद्धवा पाणी आहे का म्हणून विचारले. उद्धवाने पाण्याचा तुंबा समर्थांच्या हाती दिला. त्याचवेळी समर्थांनी उद्धवाचे शिव हे नाव ठेवले. पुढे समर्थ त्या घोड्यास घेऊन चाफळास आले. तेथे घोड्यास आणले व त्याचे रामबाण हे नाव ठेवले. उद्धवाच्या पदातूनही शिव किंवा शिवराम असा स्वतःचा उल्लेख सापडतो. समर्थांच्या निकट सानिध्यातील एकनिष्ठ सेवकात उद्धव गोसावी प्रमुख होते. पुढे आहे समर्थांना कोयनेच्या भोवऱ्यातून काढले. एकदा समर्थांना कोंडवळ्याच्या घळीतून चाफळात जायचे होते. पावसाळ्याचे दिवस असल्याने कोयना दुथडी भरून वाहत होती. कोयना पोहून जाण्याकरीत समर्थांना दुसरा मार्गच नव्हता. आता पलीकडे कोठून जावे असा विचार करीत करीत ते पाटणला आले. तेथे चांदजीराव पाटणकर भेटले. समर्थांना पलीकडे जायचे आहे त्यांना समजले. त्यांनी सांगडवाल्या माणसांना बोलावणे पाठवले. मुसळधार पावसात कोयना नदीत सांगड घालण्यास कोणीही तयार होईना. बराच वेळ झाला तरी कोणीच येईना हे पाहून समर्थ पोहून जाण्यासाठी सिद्ध झाले. सर्व गावकरी मंडळी समर्थांना म्हणाली, महाराज नदीला पाणी आहे, पाण्यात सुसरी मगरी आहेत आणि भोवरेही पुष्कळ आहेत, तेव्हा हा बेत रद्द करावा. समर्थ म्हणाले, एवढेच ना, येऊन जाऊन काय होणार? विश्वकर्म्याने केलेल्या पांचभौतिक देहाचा गोळा नाहीसा होईल. आम्ही तर या देहावर केव्हाच तुळशीपत्र ठेवले आहे. असे म्हणून समर्थांनी कोयनेच्या पुरात उडी टाकली.
अर्धा टप्पा गाठला, पण एका भोवऱ्यात ते सापडले व तीन वेळा खालीवर होऊन दिसलेच नाहीत. काठावर एकच हाकाटी झाली. सर्व लोक त्यांच्या आतताईपणाला नावे ठेवू लागले. काही लोक म्हणाले, समर्थांच्या ऐवजी दुसरा कोणी असता तर चालले असते. आता समर्थ गेले, त्यांचा संप्रदाय जाणार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेल्या राज्याला खीळ बसणार. काही वेळाने सांगडवाले आले. सर्वांनी त्यांचा खरपूस समाचार घेतला. दुसऱ्या दिवशी पाटणकरांनी चाफळास निरोप पाठवला व भोई लोकांनी गळ टाकले. हेतू हा की निदान देह तरी हाती लागावा, पण व्यर्थ. तिसऱ्या दिवशी चाफळहून कल्याण व उद्धव आले. त्यांनी तपास केला व समर्थ ज्या ठिकाणी नाहीसे झाले ते ठिकाण त्यांनी हेरले. कल्याण जाण्यास सिद्ध झाले. उद्धव म्हणाला, समर्थ गेले, तुम्हीही जाता, तेव्हा मी तरी मागे राहून काय करू, मीही येतो. कल्याण हसून म्हणाले, उद्धवा, समर्थ गेले म्हणून तुला कोणी सांगितले? उद्धव म्हणाले, सर्व गावकरी म्हणतायत. कल्याण म्हणाले, समर्थ गेले असे म्हणतात ते निखालस खोटे आहे. सगळे जग बुडाले तरी समर्थ बुडणार नाहीत. इतके दिवस समर्थ सेवेत राहून तू हेच का बोलतोस? तू इथेच थांब, मी समर्थांना घेऊन येतो. कल्याणांनी रघुपतीचे व समर्थांचे स्मरण करून पुरात उडी मारली. समर्थ जसे सर्व विद्या निपुण होते तसेच त्यांचे पट्टशिष्य होते. कल्याण पोहत पोहत समर्थ बुडाले तिथं गेले व त्यांनी एकदम बुडी मारून तळ चाप चाचपला. तो समर्थ पद्मासन घालून बसलेले आढळले. कल्याण पुन्हा पाण्यावर आले. लोकांना वाटले की हाही मरणार, पण कल्याणाने एक दीर्घ श्वास घेऊन बुडी मारली व समर्थांच्या पद्मासनात डोके खुपसून समर्थांना खांद्यावर बसवून वर आणले. काठावर येताच उद्धवाने त्यांचा हात धरून वर आणले. समर्थ व कल्याण दृष्टीस पडताच सर्वांना आनंद झाला. सर्वांनी समर्थांची पाद्यपूजा केली. तीन दिवस पाण्यात राहून समर्थांना सुसर मगरींचे भय कसे वाटले नाही, ते वाहून कसे गेले नाहीत, याचे सर्वांना आश्चर्य वाटले. देहावर उदार होऊन गुरुप्राप्तीसाठी झटणाऱ्या कल्याणाचे सर्वत्र कौतुक झाले. शिष्य असावा धारिष्टाचा, शिष्य असावा दृढव्रताचा, शिष्य असावा अंतरीचा परमशुद्ध. पुढे आहे सामनगडावर शिवाजींचा अहंकार दूर केला, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.